जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आता सगळेजण विचार होते, दादा लग्नाची तयारी कुठपर्यंत आली, काय आली? तर मित्रांनो, लग्नाची तयारी चालली आहे जोरात. काय म्हणणं आहे मम्मी तुझं?
जोरात म्हणजे लय जोरात चालली आहे.
मम्मीनी खास सुनेसाठी एवढे दिवस तर काय केलं नव्हतं, पण सुनेसाठी आत्ता इथं किचन ट्रॉले आणि हे सगळं करून घेतलेलं आहे. आणि मग मी पण म्हणलं की जेव्हा व्हिडिओज वगैरे बनवतो तेव्हा घरात खूप घाण वगैरे असते. सो मग डोर वगैरे केले, POPचं काम सुरू आहे खालच्या घरात पण, आणि इथं TV युनिटचं काम सुरू आहे. तर सगळं काम एकदमच सुरू आहे. काय म्हणणं आहे मम्मी, काय चाललंय आता?
आता नुसती धावपळ चालली लग्नाची. तू तारीख डिक्लेअर नाही ना केली अजून?
नाही नाही, तारीख नाही केली अजून.
हा.
आता 2-3 दिवसामध्ये तारीख डिक्लेअर होईल. ॲक्च्युली उद्या चाललोय मी डेट रिव्हीलचा शूट करायला, आणि तिकडनंच मग तुम्हाला 2 दिवसातच कळेल की तारीख काय असणार आहे. आणि मग त्याच्या पुढं तुम्हाला अजून ब्लॉग बघायला भेटतील. पोरं म्हणतात मम्मी माझे ब्लॉग येत नाही, सांग मी कामं माझ्या मागं किती लागले आहेत.
अरे लय काम आहेत रे त्याच्याबरोबर. त्याला लय म्हणजे सगळंच त्याला बघायला लागतंय. ब्लॉक मध्ये, दुकानावर, घरी कामं चालले, तर त्याच्यासाठी नवीन बांधलं चौथा मजला, त्याचं काम चालू आहे. त्यामुळे त्याला लय लोड आहे आता सध्याला.
बघा, आमची मम्मी खोटं बोलत नाही, लक्षात घ्या. आता तिथं आमची एक मावशी आहे, ती मावशी पण तिथं काम करते. पण जाऊ द्या मम्मा, तू काम कर, मी ते पत्रिकेचं बनवलं. आता मला जायचं आहे रहीमकडं खाली. पत्रिकेचं फायनल झालेलं आहे, आता प्रिंटला सोडायचं पत्रिका. ॲक्च्युली उशीर झाला आहे, पण आता वरचं रूम किती झालेलं आहे ते पण तुम्हाला दाखवतो. फरशी वगैरे बसलेली रूमला, सगळी फरशी वगैरे बसून झालेली आहे. इथं पण POPचा सेट ठोकलेला आहे एकदम ओकेमध्ये. ॲक्च्युली पत्रा नाही, लोड बिरिंग येते. आणि इकडं पण भरपूर काम झालेलं आहे, एकदम ओके, एकदम क्वालिटीमध्ये विषय केलेला आहे, एकदम जबरदस्त केलेला आहे. आता मी फटाफट पळतो आणि खाली सिटीमध्ये जातो आणि रहीमला विचारतो मी. ॲक्च्युली रहीममुळे उशीर झालेला आहे पत्रिकेला मला आणि डेट रिव्हीलला पण. सो चला कंटिन्यू करा. जस्ट खालच्या घरात आलो होतो जिथं मी कंटिन्यू झोपतो वगैरे. सो तिकडचं पण सगळं काढून, आता सगळं काढून टाकते ते. आमची आजी बघा कसं काम करते. आणि एवढा पसारा आहे आमच्या घरामध्ये, एवढा पसारा आहे, सगळं मम्मी आणून ठेवले आहे. एवढा खतरनाक पसारा आहे. आता हा सगळा काढून बाहेर निघतोय. ॲक्च्युली लय दिवस झाले मम्मीने वगैरे समजून ठेवलं. त्या हे आम्ही बल्ब वगैरे बनवायचो त्या टायमाच्या मशीन्स वगैरे आहेत, आतमध्ये पण मशीनच मोठ्या मोठ्या. सो आता सगळं बाहेर काढून टाकतोय आणि सगळं क्लिनिंग चालली आहे त्यांची. भरपूर म्हणजे भरपूर काम चालू आहे. अख्खं घर खराब आहे, अख्खीकडे जिन्यात वगैरे हे बघा तुम्ही, सगळे जिन्यात वगैरे सिमेंट बिमेंट हे सगळं चालू आहे. इथलं सगळं काम करायचं आहे. खूप कमी दिवस राहिले ते आणि गडबड खूप चालू आहे. पळापळी रहीम भाई पण लवकर करा पाहतो विषय.
भाई सुट्टी नसते राव, तुला माहिती ना तुला, थोडंसं समजून घ्या भाऊ. सुट्टी जर असती तर भाऊ सगळं झालं असतं. पत्रिका देतो उद्या, देतो ना तुला पत्रिका. हा बोल.
पकड रे असं थोडं हे करतोय.
अरे आता बघितलं ना, स्वतःच्या तोंडाने कबूल झाला, स्वतःच्या तोंडाने कबूल झाला, तो स्वतःच्या तोंडाने तो कबूल झाला.
मी बोललो रिॲक्शन रेकॉर्ड कर मला घरचे, तू माझे रिॲक्शन रेकॉर्ड कर.
तुम्हाला सांगतो, मी पत्रिका वाटल्या असत्या लवकर आणि काम पण लवकर झालं असतं, पण ह्या माणसाला सुट्टी नाही आणि ह्याने लवकर हे केलेलं नाही. पण आता तेव्हा मस्त आमचं इथं थांबा, कळलं का, दिसलं का, इथं प्रोजेक्ट चाललाय हो का, दिसलं का?
नको दाखवू. पॉज करून बघतात रे, पॉज करून बघू शकतो माणूस, पॉज करून बघतो.
हा काय मी ब्लर करणार ना, कट करेल मी. आता उद्या डेट रिव्हीलचं शूट आहे, सो त्याच्यामुळं रहीमकडे जे राहिलेलं सामग्री आहे ती घेण्यासाठी आलो. आणि मला आल्यानंतर आनंद एवढा झालाय की ह्या पोरांनी न सांगता हे इथं म्हणजे रेडी करून ठेवलेलं आहे. काय तो आनंद, काय तो आनंद, वाह वाह वाह. <laughs> रहीम, ती जी प्रीमियमवाली पत्रिका होती ती आज आपली होईल कन्फर्म?
फायनल आज प्रिंटिंग होईल, सगळं होईल आज.
सापडी.
कसलं गाणं रे हो? हा? अरे भाई, पण
ए अबे काय म्हणताय? हेच आहे ना ते. नमस्कार, आपण आता भेटू पुढच्या ब्लॉगला.
<laughs> नाही तर मला माझ्या घरचे हाकलून देतील. मित्रांनो तुम्हाला सांगतो मी,
त्या दिवशी तो आम्हीचा ब्लॉग नाही का तिला पाठवला व्हॉट्सअपला, म्हणजे अरे भाई हा युट्यूब वर दिसायला लागले मी नाही का, सारखीच बघते युट्यूबला.
हा
आम्ही सगळे
मग आम्हीला परत आता एका ब्लॉगमध्ये आम्हीला घ्यायला पाहिजे भाऊ.
अरे घरात आलता ना ती भाई लय
पण रहीम कामावर होता, पण भाऊने आपली लय मदत केली एकदम ओके मध्ये.
हा भाऊचा विषय नाही,
तू कामच कर आता फक्त, भाऊ ओके करतो.
थोडस समजून
हे अजून बसलाय आणि भाऊ अजून काम करतो.
भाऊच मोठे होणार ना.
जाऊ दे आता जरा बघतो ते पत्रिका बघतो, ते बघता बघता पण थोडासा ब्लॉग शूट करूया.
हा पत्रिका बघू. हा
कंटिन्यू करा. आता तिकडे डिझाईन वगैरे झालेली आहे पत्रिकेची सगळी, आणि आता फायनल केलेली मी डिझाईन, आता प्रिंटला जातील. आणि कधी भेटतील मला सांगा. आज तारीख आहे 3/2/2025.
3 दिवसात
आत्ता आम्हाला म्हणला 2 दिवसात देतो आणि आता 3 दिवसात म्हणलाय.
आज दोन्ही पत्रिका द्यायच्यात तुला.
नाही, पहिले तुम्हाला एक पत्रिका देते, दुसरी ठीक आहे, 2 दिवसात पत्रिका मला भेटणार आहे.
हा म्हणजे 2 दिवसात मिळतील,
ठीक आहे, धन्यवाद.
उद्या पण मिळतील, काय विषय नाही.
ठीक आहे, उद्या पण दे मग, चालेल.
आता जर फायनल झाला तर.
चला रहीम सर, होईल ना आज फायनल?
नमस्कार. 100%, 1001%, 1001%.
पक्का होईल फायनल? तू असा हसला ना की मला अजून काहीतरी वाटतं.
काय वाटतंय?
पत्रिका बघितल्या त्या, मला थोडंसं काहीतरी वेगळं पाहिजे असं माहिती. वेगळं म्हणजे लय काय वेगळं नको.
काय बॉक्स पत्रिका दाखवा जरा.
रहीम स्पॉन्सर करतोय पत्रिका मला, है ना?
नाही नाही मोठेवाले.
रहीम स्पॉन्सर करतो ना पत्रिका.
हा करू ना भाऊ, काय विषय नाही.
<laughs> भारी आहे ॲक्च्युली. हा कार्डबोर्डवाला, ह्याच्या आतनं निघतंय का?
वळायला लागतं भाई.
भारी आहे, पण वेगळे वाटते थोडे.
सिंगल काढू नको.
बोला ना.
ॲक्रिलिक वाले का?
हॅलो.
घे ना रहीम, त्याला काय
MDF MDF.
हा, बोला ना.
ही तर एक ही एक वस्तू आहे.
महागातली काढू का सगळ्यात रहीम?
मी काय म्हणतोय, ती बॉक्स तिकडे होता ना
हा.
नाही ना, पण ते आता प्रिंटिंगला परत लागेल ना खर्च त्याचा, ते कारण छापून झालं ना.
अरे बघा इथं काम. चला जरा बघतोय पटपट पटपट कसं आहे ते, काय आहे ते ओके करून टाकतो.
नाही नाही, डाय वगैरे जरी असली.
चाल.
हॅलो
<laughs> अरे ते शॉपिंग करायला गेले.
हॅलो, ऐक ना, ती ब्राऊन वाली तू म्हणती का करायची थोडीशी डल कलर? तुला आणि त्याला सेम करायची ना? नाही करायची सेम, वेगळी वेगळीच पाहिजे काय?
अरे पण वेगवेगळे का पाहिजे इथं आण बरं. हॅलो हॅलो
50-50 येतील, 100 रुपये
हॅलो.
दोन्ही एकच द्यायची का?
येतील ना?
नाही रे, ते तुझं नाव वर खाली होईल फक्त. बायका डिझाईन का बदलत बसू मी?
अरे मग काय काय फायदा मग?
अरे बरं बरं ठीक आहे, मला माझी डिझाईन घेतो मी बस.
तू काय येडा आहे का रे जरा? हा, चांगली घे जरा, काय पण नको घेऊ तुझी घेतोय तो. मला दाखवूनच घे. केलं ना का?
हा दाखवून घेतो, ठेव.
अवघड आहे भाऊ.
हा.
हा बघितलं ना रे, बघितलं का?
ठेवला मी फोन.
तुला काय म्हणलं मी, जे आवडेल ते घ्यायचं, उगाच जास्त बोलायचं नाही.
हॅलो, हा ते करून टाकू आपण फायनल.
ठेवला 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 फोन ठेवला मी.
हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
<laughs> माझ्यासाठी एक दुसरं दाखव आता काय
जाऊ दे, ती कुठली यातली
गरीबाची दाखव.
कुठले आवडले?
सकाळच्या कामांनी थकून हारून दुपारी एक काम केलं, मी तुम्हाला सांगाल नंतर ना. पण सध्या तरी माझा भाऊ आज सुट्टी काढून सगळी कामं बाजूला ठेवून माझं काम केलंय. भाऊनी पेपर घेऊन आलेला आहे,
दाखवायचंय?
नाही दाखवायचा नाही. आणि डायरेक्ट आहे ना, डायरेक्ट काश्मीरवरनं डायरेक्ट भाऊ जशी फ्लाईट लँड झाला ह्याला कळलं मी चाललोय.
थांब, मी आता उघडतो.
भाऊ म्हणला नाही नाही जायला पाहिजे. भाऊ डायरेक्ट काश्मीरवरनं आला. भाऊ काय आणलं काश्मीरवरनं? बर्फ कुठं आपला?
भाऊ बर्फ आणलाय, फ्रीज मध्ये ठेवलाय.
<laughs>
ए हो, हो, दाखवू का? हो, हो, हो.
ए दिका नाही का नाही. तुम्हाला सांगतो भाई, ए चल तुम्हाला सांगतो भाई, आपला सुमित भाई आहे, म्हणजे आपलं प्रभाकर शेटबीट कंपनी जशी भाऊ आपल्याला एकदम आहे आणि लय जीव लावतो आपल्याला. आता तुम्ही कसं ब्लॉग मध्ये येत नाही तेव्हा, पण म्हणलं नाही आता पोरं घ्यायची सगळं. अरे घातला झपरी आहे यो, यो पेपर दाखवतोय सगळ्यांना.
दाखवला का मागला तू?
ए भाऊ आपण झूम ब्लर करू, ब्लर भाऊ.
ब्लर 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 भारी विषय.
चला मित्रांनो, आता हे पेपर वगैरे सगळे घ्यायचे ते मी बघतो आता, पेपर वगैरे सगळे घ्यायचे ते आणि मग निघतोय आम्ही.
हे देख ना भाई, अच्छा है ना? ठीक है, एक काम करने का लगा देखो.
आणि तुम्ही कंटिन्यू करा जरा, मी गाडीत बोलतो तुमच्यावर.
चलो एक
म्हणून ना मी टॉर्च चालू केली ना.
म्हणजे तू नाही दिसत रे, फक्त तू टॉर्च दिसते.
हा तेच म्हणूनच मी टॉर्च चालू केली.
टॉर्च असे स्वतःवर मार. हा आहे आपला आक्या. आता मी टॉर्च चालू करू का?
जो आलेला आहे उशिरा. थांबा जरा, आता विशाल भाईचा पहिले ब्लॉग घेतो मग माझा घेतो, म्हणजे कसं तुम्हाला वेगवेगळा कॉन्टेंट भेटेल ना.
आता मी टॉर्च चालू टॉर्च.
आणि या ठिकाणी
अरे अरे आकाश काय म्हणतोस?
याच्या आधीचा पार्ट तुम्ही बघितला, मी थोडासा परत शूट केला. विशाल सर या ठिकाणी थांबलेले आहेत आणि माझा एकमेव नाशिकचा खासम खास मित्र विकी माझ्यासाठी खास थांबलेला आहे. विकी खरंच खूप धन्यवाद. गेले मी त्याला 2-2.5 तास आहे ना इथं थांबून ठेवलं, मी अर्धा तास येतो, पण माझ्याकडे खरंच प्रॉब्लेम होते विकी, माहिती आहे, म्हणून मी केलं. पण मला माहिती आहे किती काही बोललं तरी भाऊ फक्त तू थांबशील नाही का, कारण की काही लोक थांबत नाहीत, त्यामुळं
नाही नाही, खूप
थांबलेत काही लोक, पण
हा
खूप थांबले.
आता गेले का ते?
आता जस्ट 10 मिनिटापूर्वी गेले ते, एक आत्ताच गेले, 10 मिनिटं पण नसेल
10 मिनिटं पण नाही आले, आताच गेले असं 2 मिनिट.
हो, मग त्यांच्या कासवाच्या गतीने चाललेल्या गाडीला आपण आपल्या सशाच्या गतीने पकडू शकतो.
झालं. हा, 100%.
आणि ते पकडून तुम्ही क्रॉस पण करू शकता, एवढी तर गॅरंटी आहे मला तुमच्यावर.
हो, आणि जेव्हा आम्ही घरी जाऊन झोपेल तेव्हा त्यांची गाडी कुठेतरी आळेफाटा वगैरे क्रॉस केलेली असेल असा अंदाज वर्तवतोय बघा मी.
येस,
काय म्हणत होता भाई तू सांग?
फक्त तू गाडी चालवताना जरा हळू चालवत जा, तो खूपच तो डेंजर गाडी चालवतो.
नाही मी आपल्या गाडीला कसं माहिती आहे का विशाल भाई, आता कसं माहिती आहे का, आपण ते कियामध्ये नो अपडेट व्हर्जन, ह्याच्यात अपडेट व्हर्जन आहे ना, ते आपण त्याच्यात मग घेतलेल्या फॅसिलिटीचा फायदा घेतो. बटन दाबतो हो, आणि 80च्या वरती गाडी आपण नेत नाही, त्याने काय होतं ॲव्हरेज वाढतं आणि आपल्या थोड्या खिशाला पण परवडतं.
क्रूज कंट्रोलवर टाकतो. ओके, ओ
कारण कसं आहे, हा जो पेट्रोलचा हा जो घोडा घेतलेला आहे तो उडतोय डायरेक्ट <laughs> रोडवरती.
रोडवरती म्हणजे ऍक्सिलेटर दाबले की उडायला चालू होतं डायरेक्ट आता, असं मत आहे त्याचं. आणि
आता आम्ही जाता जाता विशाल भाईला निघायचंय, आता लग्न वगैरे अटेंड केले. तू नाही गेला ह्याला वरातीला?
मी गेलो होतो लग्नाला.
वरातीला
मी ऍक्च्युली 2 दिवस राहायला आलतो प्रतिभाच्या लग्नाला. माझे जवळचे फ्रेंड्स असतात ना, मी तिथे राहायला जातो, कारण मी आकाश सारखा नाहीये की लग्नाला येतच नाही, ऋषी कानेकर सारखा नाहीये की
नाही, तुझं काय म्हणणं आहे? नाही, ऋषी कानेकर फोकस मध्ये म्हण ना, मी इथं आलोय तरी प्लस ऐक ना, मला उशीर झाला ना तर माझे कपडे आहेत बॅगेत, की मी म्हणलं जरा लवकर आलो ना, हे टपक्यास घालून झपक्यास घुसायला.
आलाय मला भेटलाय तरी. हा, त्यातल्या त्यात आख्या काल एंगेजमेंटला येऊन गेला वेळेत वेळ काढून, हे महत्वाचं आहे.
हो, आणि गडबड एवढी होती की मी ब्लॉक पण नाही काढला.
आणि ऋषी, अरे कट कर कट कर कट कर आता बस झालं, एवढंच टाकायचं होतं.
सो मित्रांनो आता आम्ही चाललोय, मी आणि विकी चाललोय नाशिकला, आणि विशाल भाई चालले ते, हो विशाल भाई चालले ते त्यांच्या घरला.
आणि हळू गाडी चालवा तुम्ही, आमच्या घरला चाललोय आम्ही.
चला,
चला सावकाश जा.
हा त्यांचा पण एक घोडा आहे जो सेम पेट्रोलवर आहे.
<laughs> नाही नाही, हा घोडा नाहीये रे, <laughs> हा कासव आहे.
आणि मग नाही का
हत्ती घ्यायचा आपल्याला.
आपल्याला हत्ती घ्यायचा आहे,
हत्ती घ्यायचा आहे. सो चला मित्रांनो, बाकीचा विषय सगळा बघा. हे ह्याला म्हणतात मित्रप्रेम. हे बघा कसा स्टेअरिंगवर बसला लगेच, त्याला किती माझी काळजी की भाई एवढा थकून बिकून आला तर मी गाडी चालवलं.
काळजी बिळजी काही नाहीये, मला गाडी चालवायची तो.
मग
कारण त्याला भीती वाटते आकेच्या ड्रायव्हिंग. आकेने 2021 मध्ये माझी गाडी जेव्हा घेतली, दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी गाडी चालवत होता, एक डायलॉग मारला होता, चीते की चाल.
हा, थांब. हा, चीते की चाल बाज की नजर, और विशाल भाई आक्या के ड्रायव्हिंग के संदेह नहीं करते.
नाही नाही काय होती नाही, हा.
आणि
आणि त्याच्या पुढच्या 5 मिनिटात आकेने माझ्या गाडीचा टायर फोडला होता.
पाच नाही, एकच एकच मिनिटात टायर फुटला गाडीचा.
हा टायर फोडला होता. आणि त्याच्यानंतर आमच्या मोहितने डायलॉग मारला, चीते की चाल बाज की नजर नजर.
बाज की नजर और आक्या के ड्रायव्हिंग पे संदेह नहीं करते.
नाही तर बीप टाकला टुंग, आणि आके की ड्रायव्हिंग पे संदेह नाही करते असं.
<laughs> बरं भाई, ते आपलं माझं पण लग्न आहे, सो
चला हळू जावा. आणि ते ऋषाचे फुटेज कट नको करू बरं का प्लीज.
ठीक आहे, स्पेशल ठेवेल मी.
हो.
सो चलो कंटिन्यू करा, बाकीचं सगळं गाडीमध्ये सांगतो.
मित्रांनो, आता रात्रीचे 3:30 वाजलेले आहेत. फायनली नाशिकला पोहोचलोय. विकीने पुण्यातून गाडी घेतली होती, म्हणजे चाकणमधनं, आणि आत्ता आम्ही नाशिकमध्ये पोहोचलेलो आहे. जवळजवळ मला वाटतं 3 तास गाडी चालवत होतो. मी मागं झोपलो होतो, कारण की मी सकाळपासून एवढा वैतागलो होतो, एवढा तनतन तनतन चालली होती माझी की माझं ते पत्रिकेचं काम मी 3 वेळा, ते लय विषय वेगळा असतो तो, करेक्शन वगैरे, प्रत्येकाचे नाव वगैरे सगळे मोठे मोठे सगळे बाकीचे नाही का, म्हणजे आमदार वगैरे, नगरसेवक, कोणाच्या नावात चुकी नको, काय नको, सगळं बघून आज फायनली पत्रिका प्रिंटिंगला दिली. आता 2 दिवसात पत्रिका प्रिंटिंग होऊन येईल. आणि एक VIP पत्रिका बनवायची होती मला, म्हणजे जी आपल्या इन्फ्लुएन्सरसाठी. सो ती पण आता एक 2-3 दिवसात बनवून येईल आणि मग बाकीची कामं सुरू होतील. म्हणजे भरपूर कामं अजून पेंडिंग राहिलेली आहेत, कारण की सगळ्या गोष्टी बघून मला करावं लागते. घराचं काम सुरू आहे, त्यानंतर शॉप, नंतर 4-4:30 नंतर ही बाकीची कामं आणि भरपूर गडबड चालू आहे. सो आज मी आलो आहे नाशिकला याच्यासाठी की डे ट्रॅव्हलिंगचा व्लॉग राहिला आहे आणि जी प्री Wedding आहे त्या प्री Wedding चा एडिटिंग पण राहिलेली आहे. ॲक्च्युली लेट खूप झालेला आहे, पण या 10 तारखेच्या आतमध्ये मी करून घेईल. आणि 10 तारखेला मस्त एक आयुष्यात माझ्या मागच्या वर्षी एक काय म्हणतात त्याला, म्हणजे एक नवीन आयुष्यात मी पदार्पण केलं, नवीन एका वेगळ्या ह्याच्यात एंगेजमेंट झाली होती माझी मागच्या वर्षी 10 तारखेला बरोबर फेब्रुवारीमध्ये. सो त्याच्यासाठी पण मी विचार करतोय काहीतरी भारीवाला सरप्राईज देऊया अस्मिताला. आणि आत्ता आम्ही थांबलोय नाशिकच्या आपल्या रेल्वे स्टँडवर, कारण की विकी म्हणला इथं बुर्जी खाऊया आपण. आता विकी तिकडे थांबलाय बहुतेक, कुठे गेला? हा इकडे कुठेतरी थांबलाय. हा काय इथं. जाऊ द्या, आता आम्ही जेवतो वगैरे आणि अस्मिताला तर काय दाखवत नाही, कारण ती झोपेतून उठून येणार आहे. आणि उद्या सकाळी एक व्लॉग शूट करेल मी. सो मी 2 व्लॉग शूट करणार उद्या सकाळी. एक व्लॉग याच्यासाठी शूट करणार की तो डे ट्रॅव्हलिंगच्या टायमिंगला अपलोड करेल मी, ज्या दिवशी रील अपलोड होईल. आणि एक व्लॉग त्या दिवशी अपलोड, एक व्लॉग सेकंड डे लगेच अपलोड करेल, म्हणजे तुम्हाला उद्या बघायला भेटेल. सो आता हा व्लॉग मी इथंच एंड करतो आणि नवीन व्लॉग आता कंटिन्यू येतील असं मी सारखं म्हणतोय, पण कसं आहे, कामं जशी जशी होतील ते प्रत्येकच तुम्हाला गोष्ट दाखवणं काही बरोबर नाही वाटत मला, छोट्या छोट्या गोष्टी. त्यामुळे मी ज्या चांगल्या चांगल्या असतील त्याच तुम्हाला दाखवेल. आणि ज्या टायमाला एक 7-8 दिवस राहतील लग्नाला, त्या टायमाला तुम्हाला प्रॉपर सगळे व्लॉग्स बघायला भेटतील आणि फुल एन्जॉय करायला भेटेल. सो मी तुम्हाला सगळं दाखवेन, टेन्शन घेऊ नका. आणि भारी भारी कमेंट्स करा. आणि खूप लोक म्हणतात की अस्मिता दिदीला व्लॉगमध्ये आण, व्लॉगमध्ये आण. अस्मिता राहते नाशिकला, मी राहतो पुण्याला, त्यामुळे आम्हाला व्लॉगमध्ये एकत्र येता येत नाही. पण एक अजून काय 20-22 दिवस राहिले ते फक्त, त्यानंतर नाही काय तुमच्या अस्मिता वहिनी पुण्याला आली की मग व्लॉगच व्लॉग. सो कंटिन्यू करा आणि लव्ह you, keep supporting, भरपूर सपोर्ट देता तुम्ही. भेटूया नवीन व्लॉगमध्ये आणि आता मजा येणार आहे व्लॉगला.